राखीचा धागा नाही, भावना बांधा. राखी म्हणजे फक्त धागा नाही, ती आहे नात्याची आठवण, प्रेमाचे गाठ आणि आयुष्यभराची साथ. पण जर तो धागा बांधल्यानंतरही आपल्या भावना समोरच्याला कळत नसतील तर त्याचा उपयोग तरी काय? ज्या भावाला एक पैसा इतकाही बहिणीच्या भावना कळत नाहीत, त्याच्या राखीसाठी दहा रुपये खर्च करून काय उपयोग? मुलींनो, फक्त आईबाबाचा मान राखण्यासाठी राखी बांधू नका, कारण जर तो तुमच्या भावनांची कदर करत नसेल तर त्या धाग्याची किंमत फक्त दिखाव्यातच राहते. आणि भावांनो, राखी बांधून घेणं सोपं आहे, पण बहिणीच्या भावना समजून घेणं, तिच्या गरजेच्या वेळी हात देणं हाच खराखुरा मान आहे. बहिणीसाठी हजारो रुपये खर्च करू नका, पण वर्षातून एकदा नाही तर आयुष्यभर तिची विचारपूस करा. तू कशी आहेस ही विचारपूस त्या राखीपेक्षा खूप महत्त्वाची आहे. म्हणूनच राखीचा धागा फक्त हातावर बांधू नका, तो हृदयात जपा. कारण नातं फक्त सणाचं नसतं, ते जीवनभराचं असतं. आणि हो, हे मनाला भिडणारे वाक्य लिहिणारी माझी आई रंजना आणि हे तुमच्यापर्यंत पोहोचवणारी मी पल्लवी. तर तुम्हाला ही वाक्य कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.